हां, नमस्कार, जय गुरु. आता आपण एका शब्दावरती चिंतन करत असतो. तर आजचा आपला शब्द आहे चिंतनाचा सत्य. यापूर्वी आपण मन, व्यसन, चिंता, राग, ज्ञान, प्रेरणा आणि अपयश अशा अनेक शब्दावरती आपण चिंतन केलेलं आहे. हे चिंतन ऐकण्याकरता आपण माझं यूट्यूब चॅनल आहे Babalu santosh Gadawe आणि फेसबुकवरती आपण हे ऐकू शकता. हे चिंतन करत असताना आपण त्या शब्दाचा महत्त्वपूर्ण अर्थ, त्या शब्दानुसार आपलं जीवन कसं आपण खऱ्या अर्थाने जगतो की नाही त्याचं आपण ते चिंतन करत असतो. तर चला, आजचं चिंतन आहे आपलं सत्य. सत्य म्हणजे काय? आता नेहमी आपण बोलतो आहे की सत्यावरती आपण म्हणतो आहे, म्हणून सत्य या शब्दाला महत्त्व देऊन त्यावरती कधी चित्रपट तयार केले आहे, कधी पुस्तकात फार मोठं लिखाण त्यांच्यावरती झालेलं आहे किंवा व्यवहारात वारंवार सत्य हा शब्द येत असतो. सत्यमेव जयते म्हणजे सत्याचा विजय होतो असं हे ब्रीद वाक्य आपण नेहमीच ऐकत असतो. म्हणून सत्य म्हणून कबीर साहेब म्हणतात, काय म्हणतात कबीर साहेब की साच बराबर तप नहीं, झूठ बराबर पाप, जाके हृदय साच है त्याके हृदय आप. म्हणजे सत्या म्हणजे जो सत्यावर चालतो त्याच्यासारखी तपस्या कोणती नाही. कारण की सत्य बोलणं फार अवघड असतं, तरी पण जो व्यक्ती सत्यावरती चालतो तो फार त्रास भोगत असतो. आणि झूट बराबर पाप, साहेबजीने म्हटलेलं आहे याच्यात, कबीर साहेबजीने म्हटलेलं आहे काय, जो खोटं बोलणारा असतात त्याच्यासारखं पाप नाही. पण आपण सत्य आणि खोटं यावरती विचार नाही करताना आपण पाप हे वेगळ्या अर्थाने पकडतो आहे. म्हणजे आपण इतरांना खोटं खोटं बोलून लोकांना लुबाडून जर हे कार्य करत असेल तर त्याच्यासारखं पाप नाही म्हणतात. म्हणून असं त्यांनी आपल्याला, साहेबजींनी आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणून सत्य हे कसं असते, सत्य हे पचायला जड असते आणि असत्य हे आपण पटकन स्वीकारतो, पटकन पचते ते आपल्याला, आपण सत्य पटत नसतंय. म्हणून म्हटलेलं आहे की सत्यम शिवम सुंदरम, म्हणजे सत्यम शिवम सुंदरम, सत्य हीच देवता आहे आणि ती सुंदर आहे असं त्यातला अर्थ आपल्याला सांगितलेला आहे. म्हणून सत्याने स्पष्ट बोलणारा मनुष्य हा सतत कडू, म्हणजे तो त्याला कडू वाटतो, तो कोणाला आवडत नाही सत्य बोलणारा आणि स्पष्ट बोलणारा. परंतु तेच जर त्याला तेल तिखट मीठ लावून म्हणजेच त्याला गोड बोलून जर तो आपण जर खोटं बोललं तर ते स्वीकारण्याची मानसिकता बरेच लोकांची असते. त्याच्यातलं खरं काय खोटं काय निवडत नसतात. म्हणून म्हणतात तर चांगल्या चांगल्या रस्त्याला गतिरोधक असते आणि सत्य व्यक्तीला विरोधक असतात. म्हणून सत्याला विरोधक असते. म्हणून असत्य जो व्यक्ती असतो, खोटं बोलणारा जो व्यक्ती असतो, तो आपलं खोटंपणा सोडत नाही. तर अशा स्थितीमध्ये आपणही आपलं सत्य सोडायला नाहीच पाहिजे, कारण की सत्याचा आज नाही उद्या केव्हा ना केव्हा त्याचा विजय होतो, पण सत्य पुढे यायला थोडा विलंब लागतो आणि विलंब जरी लागला तर सत्य हे असं कासवाच्या चालीने सत्य चालत असते, खरगोश म्हणजे <clears throat> सशाच्या चालीने असत्य येत असते, परंतु शरीर जिंकते कोण? असत्यवाला हा हारतो आणि सत्यवाला विजय मिळवतो. म्हणून सत्यावरती आपण चालायलाच पाहिजे. आणि सत्यावरती चालत असताना आपलं थोडंफार जरी नुकसान जर झालं तरी ते सहन जर केलं तर ते नुकसान भरून निघतं. परंतु असत्यावर चालणाऱ्या माणसाला किती जरी नफा झाला, किती जरी फायदा झाला, कितीतरी तो पुढे जर गेला असेल तर एक दिवस तो असत्या कारणामुळं त्याचा तो संपूर्ण मिळवलेला विजय तो त्याचा नायनाट होतो आणि असत्य हा खाली म्हणजे कोसळल्याशिवाय राहत नाही. म्हणून असत्याच्या मार्गाने जाण्यापेक्षा आपण सत्याच्या मार्गाने चालावं, एवढंच आजच्या या चिंतनामध्ये आजच्या या शब्दाला धरून आपलं चिंतन होतं. जय गुरुदेव. धन्यवाद. मी बबलू गाडवे, भागिमहारी, तालुका पारशिवनी, जिल्हा नागपूर. चला निसर्गरम्य आपण बघू घेऊ. निसर्ग सौंदर्य असं हे असतं. हे नेहमीच एक वेळ असते आपली, एक चिंतन आपण करत असतो. या चिंतनाच्या माध्यमातून एका एका शब्दाचा अर्थ आपण जाणून घेऊ, ते आपल्या जीवनात कसा उतरायचा, ते किती उपयोगी पडतं, त्याचं आपलं हे छोटंसं चिंतन असतं. जय गुरुदेव, जय गुरुदेव, जय गुरुदेव. धन्यवाद.